नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्व दर्शकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आरोग्य मंत्रचे प्रायोजक आहेत रंगनाथ हॉस्पिटलचे Gokul I V F centre Kolhapur आणि याच हॉस्पिटलचे डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्याबरोबर उपस्थित आहेत. आपण त्यांचंही स्वागत करूया. नमस्ते डॉक्टर.
नमस्कार.
मंडळी, मागच्या वेळेला आपण जो विषय घेतलेला होता, अर्थात आपला हा संपूर्ण विषय वर्षभर जो चालणार आहे तर तो स्त्री आरोग्य याविषयीचा असणार आहे. आणि मागच्या एका मुद्द्यावर येऊन आपण थांबलेलो होतो आणि आपण म्हटलेलं होतं की याविषयीची चर्चा आपण पुढच्या आठवड्यात करूया आणि तो विषय होता आहाराबाबतचा. आणि आपला मुद्दा इथंपर्यंत येऊन थांबलेला होता की मुलगी वयात येत असताना किंवा साधारण तिच्या टीन एजमध्ये तिचा आहार नेमका कसा असावा याबद्दल पहिल्यांदा आम्हाला एक सगळ्यांच्यासाठी म्हणून एक मार्गदर्शन करा.
नाही, खरं सांगायचं तर आहार आहे ना, आहार हा विषय याचा आवाका खूप मोठा आहे. कारण बेसिक आत्ताचं जे जग आहे, ह्या आत्ताच्या जगामध्ये जे काही म्हणजे आजार आहेत त्याचा मूळ त्याचं जे आहे ते अयोग्य आहार आहे.
हं. हो,
मग आपण म्हणजे हे आता तरुण वयात किंवा पौगंडावस्थेत आलेल्या म्हणजे मुलीचा आहार काय असावा हे आपण हळूहळू बघूया. पण मला एक पहिल्यांदा सुरुवातीपासून तुम्हाला सांगायचं असं आहे की सुरुवातीला जेव्हा आता डार्विननं एक सिद्धांत मांडला की माकडापासून म्हणजे मानव निर्माण झाला. म्हणजे जेव्हा माकड होतो आपण त्यावेळेस काय आपलं काय गरजा फारशा काय नव्हत्या. अन्न वस्त्राची तर काय गरज नव्हतीच, निवारा हे म्हणजे फक्त झाडावरच राहत होतो. अन्न झा झाडावर जे काय मिळेल ही फळं किंवा कंदमुळं आणि जास्तीत जास्त म्हणजे जीवन हे फक्त प्रजनन, खाणे पिणे फिरणे आणि प्रजनन इथपर्यंतच होतं.
हं.
आणि त्यानंतर जेव्हा मा माणसाच्या मध्ये याचं रूपांतर झालं माकडाचं, तेव्हा त्याला त्याच्या गरजा, मुख्य गरजा ह्या तीन आल्या. नंबर एक म्हणजे अन्न, दुसरा वस्त्र आणि निवारा. जशी जशी ही प्रगती होत गेलेली आहे त्या प्रगतीबरोबर वस्त्र म्हणजे आता कुठल्याही सीझनमध्ये कुठेही आपण म्हणजे राहू शकतो व्यवस्थितपणे, असं आता आपल्याला म्हणजे वस्त्र मिळत आहेत. राहायला घर कोणत्याही म्हणजे अगदी बर्फाळ प प्रदेशापासून ते अगदी म्हणजे विषुववृत्तावरती किंवा वाळवंटातसुद्धा राहायची व्यवस्था झालेली आहे.
वाळवंटापर्यंत अगदी अगदी.
म्हणजे वस्त्र आणि निवारा हे आपण व्यवस्थितपणे म्हणजे प्रगती त्यात झालेली आहे आणि चांगल्याप्रमाणे प्रकारे ते झालेलं आहे.
राहता राहिला हा म्हणजे अन्न, अन्नाचा जो प्रश्न आहे त्यात पण प्रगती खूप झालेली आहे.
अन्नाचा प्रश्न. हं, हं.
पण ती प्रगती होत असताना म्हणजे त्याच्याकडं म्हणजे जे निरोगी राहण्यासाठी जे अन्न आहे ना ह्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालं आहे असं मला वाटतंय.
बर.
म्हणजे आपण अन्न म्हणजे आप जेव्हा पूर्वीच्या काळात म्हणजे अगदी सांगायचं झालं तर आपला स्वातंत्र्य जेव्हा मिळालं त्या काळापर्यंतसुद्धा म्हणजे भारतामध्ये अन्नाची परिस्थिती इतकी काही चांगली नव्हती. म्हणजे दुष्काळ आला की म्हणजे प्रॉब्लेम व्हायचे, पण त्याचप्रमाणे म्हणजे त्यावेळेस म्हणजे इतकं मेकॅनायझेशन झालेलं नव्हतं, म्हणजे औद्योगिकरण इतकं झालेलं नव्हतं.
हं, हं.
आज तुम्हाला मैदा घेऊन ये, गव्हाचं पीठ घेऊन ये, तुमच्या एक म्हणजे चार पावलावरती तुम्हाला ते मिळते. पण त्यावेळेस तसं नव्हतं ना, म्हणजे तुम्हाला त्या प्रत्येक स्त्रीला आणलेलं धान्य सडणे, मग नंतर त्यानंतर दळणे, यस नाही, त्यासाठी कष्ट करायला लागत होतं.
तयार पिठं उपलब्ध नव्हती. बरोबर.
म्हणजे ज्या ज्या म्हणजे आहार फक्त खायचा आणि बसायचं अशी काही परिस्थिती नव्हती. आज पण आपण जर गेलो म्हणजे समजा जंगलामध्ये कुठे म्हणजे अणुस्कुरा घाट म्हणा किंवा राधानगरी म्हणा, इकडे गेलो तर त्या तिथल्या लोकांची शरीर यष्टी बघितली तर अशी म्हणजे सडसडीत आहे.
सडसडीत आणि काटक आहे.
आणि असा लंगोटीवरून माणूस चालायला लागला की म्हणजे त्याला असं बघावं असं वाटतं, इतकं मस्तपैकी त्यांची त्याची म्हणजे शरीर यष्टी असते. पण आता मी सुद्धा बघा की आता म्हणजे ढेरी आली ना मला, म्हणजे हे स्थूलता जी आहे ही आपली जी लाईफस्टाईल बदलली आहे आणि लाईफस्टाईलच्या बरोबरच म्हणजे आपली आहार पद्धती मुबलक प्रमाणे आहार मिळायला लागला आता.
<laughs>
आणि त्या
म्हणजे अ, अपेक्षेपेक्षा जास्त आपण अन्न खातोय आणि त्याचा हा परिणाम होतोय असं म्हणायचं.
होय, गेल्या वेळेसच आपण त्याच्यावर बोललो होतो की जनुकीय दृष्ट्या आपला भारतीय देशातला मा माणूस जो आहे हा म्हणजे उपासमारीसाठीच म्हणजे जन्मलेला आहे.
हं, हं.
परंतु ज्या प्रमाणात आपण खातो आहे आणि ज्या पद्धतीनं खातो आहे ह्या पद्धतीमुळं हे सगळे आता म्हणजे दुष् त्याचे दुष्परिणाम दिसायला लागले आहेत.
हं.
आणि जास्तीत जास्त मगाशी सांगितल्याप्रमाणे जास्तीत जास्त रोगाचं म्हणजे ब्लड प्रेशर, डायबेटीस, नंतर हार्ट डिसीज, मग त्यानंतर मेंदूचे विकार, ह्या सगळ्या गोष्टीचं मूळ जे आहे हे म्हणजे आहारावर आहे. कारण आपण म्हणजे त्या काळामध्ये ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय अन्न आपण खात होतो.
हं.
आज सगळ्या गोष्टी म्हणजे सगळ्या कृत्रिमरित्या वाढवलेल्या आपण खातोय.
बरोबर.
त्याचबरोबर लाईफस्टाईल बदलली म्हणजे काय की आता समजा लोक पिझ्झा, बर्गर ह्या सगळ्या गोष्टी खातात.
जंक फूड ज्याला म्हणतो आपण.
जंक फूडवरती आता पिझ्झा जो घेतो त्याचा बेस आहे कार्बोहायड्रेटचा. कार्बोहायड्रेटच्या बेसवरती तुम्ही ते मोझरेला नावाचं जे काय म्हणजे त्याच्याबद्दल आता म्हणजे अन्नाला वाईट म्हणू नये म्हणून सांगतो, पण मोझरेला It's not a good food.
चीज असतं.
म्हणजे ते ते चीज जे आहे हे चांगलं चीज नाही आहे, ते चीज टाकायचं.
हं, हं, हं.
म्हणजे थोडक्यात त्या पिझ्झामध्ये जर तुम्हाला तुमच्या जीवनाला आवश्यक असणारे जे आहे ते फक्त टॉपिंग्स त्याच्यावरचे दोन चार तुकडे जे असतील हे जर सोडलं तर बाकी त्यातलं कुठलंही हे अन्न हे आपल्या शरीराला गरजेचं नाही आहे. तर
म्हणजे गरजेपेक्षा जास्त हे दरवेळेला आपण कन्झ्युम करतोय, दरवेळेला खातोय आणि त्याचे हे सगळे दुष्परिणाम आपल्याला दिसायला लागतायत.
आणि त्याचबरोबर त्याला लागणारी जी काय म्हणजे मेहनत आहे किंवा ज्या जे काही एक्झरसाईज आहे ही होत नाही.
हं, हं. त्याचा अभाव.
ह्या सगळ्या गोष्टीचा म्हणजे आहार जेव्हा आपण विचारात घेतो तेव्हा त्या आहाराच्या बरोबर म्हणजे आम्हीसुद्धा आता पेशंटला जेव्हा सांगतो तेव्हा दोन गोष्टी सांगतो. नाही डॉक्टर, आमचं माझं काय वजनच उतरत नाही. अरे वजन उतरत नाही म्हणजे काय, खा खा खायचं आणि त्यानंतर व्यायाम काहीच नाही करायचा.
हं, हं.
कारण ह्या दोन्ही गोष्टींचा जेव्हा तुम्ही समन्वय साधाल तेव्हाच तुम्हाला नाही मी हे लावलं होतं, जिम लावलं होतं, दोन किलो कमी झालं बघा, आणि परत जिम सोडलं आणि आहे पदावर.
आहे त्या पदावर आहे. <chuckles>
मी आता कित्येक लोक तर असे बघितलेले आहेत ना की ज्यांची बॅरियाट्रिक सर्जरी, बॅरियाट्रिक सर्जरी म्हणजे समजा आतडं छोटं करायचं, म्हणजे त्याची लांबी कमी करायची, त्याला म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन्स आहेत, ते करून वजन वाढले म्हणून ते करतात.
हं, हं, हं.
बॅरियाट्रिक सर्जरी झाली की थोडा कालावधी तो वजन उतरतं, जवळजवळ अगदी तीस चाळीस किलो उतरतं, तोंडावर ताबा नाही. मग ती जी म्हण ज्यांनी तोंडावर ताबा ठेवला आहे त्यांनाच हे ऑपरेशन म्हणजे सक्सेसफुल होत आहे. म्हणजे थोडक्यात काय सांगायचं आहे, आहाराकडं आपण खरोखर चांगल्या दृष्टीनं बघणं हे आजच्या घडीचं म्हणजे गरज झालेली आहे.
हं.
त्यामुळं आपण आहाराचे जे काही वेगवेगळे पैलू आहेत हे आता हळूहळू उलगडायला सुरू करूया.
नक्कीच. आणि हे जे सगळे वेगवेगळे पैलू आहेत, तर मला असं वाटतं की त्यामध्ये अ, प्रत्येक घास आपण जेव्हा घेतो तेव्हा त्याच्याबरोबर आपण किती कार्बोहायड्रेट्स घेतो, किती प्रोटीन्स घेतो, किती अ, ऑइल त्याच्यामधनं जातं, तेलीय पदार्थ जे आहेत तर ते आपण किती घेतो, त्याच्याबरोबर मीठ किती जातं, साखर किती जाते, या सगळ्या गोष्टींचा विचार त्याच्यामध्ये केला जातो.
हो, करण्यासाठी सगळ्यात म्हणूनच त्याला जे म्हणतो ना आपण आहार जो आहे तर त्याला डाएट, आता बरेच म्हणजे इंग्रजी शब्द आहेत ना हे मराठीमध्ये प्रचलित झाले आहेत, त्यांना आहार म्हटलं तर कळणार नाही, खरं डाएट म्हटलं तर लगेच कळणार.
बरोबर. डाएट म्हणलं की पटकन कळतं. बरोबर.
आता तुम्हाला सांगतो मी, त्याच्यामध्ये जे घटक आहेत हे तीन मुख्य घटक आहेत. कार्बोहायड्रेट, आता कार्बोहायड्रेट म्हणजे समजा कार्बोदक जर म्हटलं तर कोणाला समजत नाही, तर कार्बोहायड्रेट जे आहे हे म्हणजे पिष्टमय पदार्थ.
हं.
दुसरं जे आहे ते म्हणजे स्निग्ध पदार्थ, म्हणजे तेले आणि हे सगळे तेल आहे, मग नंतर हां तूप, लोणी वगैरे वगैरे.
तेल, तूप, लोणी वगैरे असे सगळे पदार्थ.
आणि त्यानंतर जे आहे ते प्रोटीन्स, म्हणजे हे आपले हां म्हणजे दोन प्रकारचे प्रोटीन्स आहेत.
डाळी सगळ्या पद्धतीच्या.
एक म्हणजे ए ग्रेड किंवा फर्स्ट क्लासची जी काही प्रोटीन्स आहेत हे ॲनिमल प्रोटीन्स आहेत, म्हणजे दूध, मग मांस, मग नंतर मटण आणि मासे आणि अंडी, हे जे आहे हे ए ग्रेडचं.
अच्छा. अंडी.
कारण त्याच्यामध्ये असं आहे की त्याच्यामधलं जे प्रोटीन आणि त्याच्यामधले जे काही अमायनो ॲसिड्स आहेत हे एसेन्शियल अमायनो ॲसिड्स त्याच्यामध्ये भरपूर आहेत, म्हणून त्याला ए ग्रेड किंवा फर्स्ट क्लास हे म्हणायचे.
अच्छा.
आणि दुसरे जे आहे ते वनस्पतीजन्य जे काही प्रोटीन्स आहेत याला बी ग्रेड किंवा सेकंड से सेकंडरी प्रोटीन्स आपण म्हणता येत आहे.
सेकंडरी प्रोटीन्स आपण म्हणूया.
मग त्याच्यामध्ये कुठल्या आल्या, ह्या सगळ्या डाळी आल्या, मग तर मोडा कडधान्य आली मोडाची, मग तर प पनीर आला.
हं.
पनीर म्हणजे आपण परत परत ह्याच्यातच गेलं, म्हणजे दुग्धजन्य पदार्थ म्हणजे स्टेज वनला गेलं, हा ए ग्रेडमध्ये गेलं.
ए ग्रेडमध्ये आपण गेलो.
आणि मशरूम किंवा हे म्हणजे तेलबिया किंवा बदाम, ॲक्च्युली बदामाच्या म मध्ये सुद्धा सालीमध्ये प्रोटीन असतं बऱ्यापैकी, किंवा अक्रोड म्हणा, ही सगळ्या ज्या हे आहेत तेलबिया, ह्या याच्यामध्ये जे प्रोटीन्स असतं ते त्याला आपण प्रथिन म्हणतात, तर मग ते प्रथिन जे आहे ते बी ग्रेड असतं.
हं. हं, हं. अच्छा.
तर तीन त्याचे सगळ्यात महत्त्वाचे घटक आहेत. पहिला घटक जो आहे तो कार्बोदक म्हणजे कार्बोहायड्रेट, जे आपल्या त्याचा जो एक पिरॅमिड आहे, म्हणजे आहाराचा जो पिरॅमिड आहे, म्हणजे त्याला समतोल आहार जो म्हणतो तो त्याला आपला एक पिरॅमिड आहे.
हं.
आणि ह्या पिरॅमिडचं जी रचना आहे तर त्याच्यामध्ये म्हणजे साधारणपणे पन्नास ते साठ टक्के जे आहे हे कार्बोहायड्रेट पाहिजे, म्हणजे पिष्टमय पदार्थ पाहिजेत.
अच्छा. हं.
आणि वीस ते तीस टक्के हे म्हणजे ते तेलबिया किंवा फॅट पाहिजेत. आणि पाच ते दहा दहा ते वीस टक्के जे आहे हे प्रोटीन्स पाहिजेत.
ओ.
पण ते असं नुसतंच प्रोटीन्स हे खा आणि ते खा म्हणून असं चालत म्हणजे चालत नाही. पण त्याच्याबरोबरच दुसरे घटक जे आहेत ते म्हणजे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स.
हं. हं.
मिनरल्स म्हणजे आपल्या आयर्न म्हणा किंवा कॅल्शियम म्हणा किंवा म्हणजे रेअर मेटॅशियम रेअरसुद्धा आहेत, म्हणजे अगदी सेलिनियमपर्यंतची जी काय हे आहेत ती मेटल्स आहेत ती आपल्याला शरीरातल्या चयापचयासाठी लागणारे जे हॉर्मोन्स आहेत किंवा जे वा रक्तवाढीसाठी किंवा आपलं स्नायू तयार करण्यासाठी, पेशी तयार करण्यासाठी जे काही घटक लागतात त्याच्यामध्ये त्यांची गरज असते.
पोटॅशियम जे लागतो. हं.
त्याचबरोबर व्हिटॅमिन्सची गरज असते. व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन बी आहे, व्हिटॅमिन सी आहे. व्हिटॅमिन आता ड जीवनसत्व जे आहे हे सूर्यप्रकाशातच मिळतं आणि व्हिटॅमिन ई आहे.
सूर्यापासून मिळतं.
म्हणजे अशी ही सगळी व्हिटॅमिन्स आहेत ह्याचीसुद्धा म्हणजे आपल्याला जीवन जीवनाला आवश्यक आहेत. तर त्यासाठी त्यांनी जे सांगितलेलं आहे की नाही की म्हणजे साधारणपणे तुमचा जो आहारामध्ये चाळीस टक्के जे आहे हे म्हणजे पिष्टमय पदार्थ पाहिजे.
हं.
त्याचबरोबर पस्तीस टक्के जे आहेत हे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स पाहिजेत.
अच्छा.
म्हणजे त्या फ्रूट्स आणि vegetables will take care of म्हणजे बाकीचे सगळे जे हे आहेत व्हिटॅमिन्स आहेत. आणि त्याचबरोबर फायबरसुद्धा आहे.
हं.
फायबरबद्दल मी आता हे ह्याच्यातलं प्रमाण संपलं की फायबरबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तिसरं जे आहे ते वीस टक्के जे आहे हे म्हणजे प्रोटीन्स घ्यायला पाहिजे त्यात.
हं.
म्हणजे व्हेजिटेरियन लोक आहेत त्यांच्यासाठी डाळी, मग त्याचबरोबर कडधान्य, मग मशरूम हे असे हे पदार्थ ते घेऊ शकतात. आणि ए ग्रेडमधलं ते ते प्रोटीन्स आणि दूधसुद्धा ते घेऊ शकतात. तर हे वीस टक्के जे आहे ते चिकन किंवा म म्हणजे मीठ, थोडक्यात मीठ, फिश, मिल्क आणि एग्स.
हं, हं, हं.
अंड्याबद्दल तर मी तुम्हाला सांगतो की नाही, that is the cheapest available protein, म्हणजे प्रोटीन सोर्स आहे.
protein source आहे तो. नक्कीच. या तुम्ही आत्ता जे सांगितलं की फायबर्स आणि बाकीच्या ह्या सगळ्या प्रोटीन्सबद्दल आहारामध्ये नेमकं काय असावं आणि ते किती प्रमाणात असावं याविषयी आपण अजूनही चर्चा करणार आहोत. पण आत्ता मात्र आपण घेतोय एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि डॉक्टर, आपला जो पुढचा प्रश्न आहे अर्थातच की फायबर्स आणि प्रोटीन्स, आणि तुम्ही सांगताना एक सांगितलं होतं की अंड हे जगातलं सगळ्यात स्वस्त आणि प्रोटीनचा उत्तम सोर्स असलेलं एक अन्न आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
आणि ते त्यात आणखीन एक राहिलं मगाशी, म्हणजे त्या पिरॅमिडचं टोक जे आहे त्यात पाच टक्के तुम्हाला साखर, ऑइल आणि फॅट आणि म्हणजे हलवायचे पदार्थ आपले गोड काहीतरी जिलेबी वगैरे खाऊ नाही.
हं. पण आता परिस्थिती उलटी झालेली आहे, <laughs> लोक गोड जास्त खातात,
पिरॅमिड उलटा झाला की तुमचं तुम्हाला हा स्थूलता वाढणार, तुम्हाला डेअरी सुटणार शंभर टक्के.
तब्येत पण उलटी पुलटी होणार.
तर स फायबर जे मला जे सांगायचं आहे ना तुम्हाला सांगतो, फायबर म्हणजे कसं आहे की आता समजा की आता एक गुळगुळीत आपल्याला म्हणजे हे काय म्हणताला रूम आहे आणि ते किंवा एक रस्ता आहे, पॅसेज आहे गुळगुळीत, आणि त्या गुळगुळीत पॅसेजवरती तुम्ही लोणी किंवा क्रीम टाकलेलं आहे आणि तुम्हाला चाल म्हणून सांगितलं,
हं, हं. हं. नाही चालता येणार.
चालता येणार नाही, बदाबदा तिथेच पडणार आपण.
बरोबर.
सेम थिंग आपल्या म्हणजे पोटाच्या किंवा आतड्यांची रचना आहे. तर आतड्यांमधलं जे आतलं जे लायनिंग आहे हे गुळगुळीत आहे, म्हणजे त्याच्यावरती म्युकस असतो, म्हणजे इतका ते गुळगुळीत असतं की नाही, त्याच्यावर तुम्ही जर काय समजा गुळगुळीत पदार्थ म्हणजे मैद्या मैद्याचे पदार्थ, म्हणजे नॉन रेसिड्युअल डाएट किंवा रफेज नाही आहे किंवा ज्याला घर्षण होण्यासाठी जे तंतू पाहिजेत किंवा फायबर पाहिजेत हे ते जर नसतील तर ते पुढं जाणारच नाही.
अच्छा. हं. बर. हं. तेच नाहीये. हं.
मग तिथल्या ते आपटत बसतं, आपटत बसून आणि मग मोठ्या आतड्याचं कार्य काय आहे की आतल्या अन्नातून पाण्याचं शोषण करून घेणे आणि मग शौचाला खडा होणे, बद्धकोष्ठता, ह्या सगळ्या गोष्टी सुरू व्हायला लागतात.
हं, हं, हं.
बद्धकोष्ठता जेव्हा होते तेव्हा त्याच्यापासून होणारे बरेच दुष्परिणाम आहेत शरीरावरती, हे सर्वश्रुत आहेत. म्हणून फायबर हे अन्नामधलं म्हणजे हे सगळे जेव्हा आपण हे करतो, जेव्हा फ्रूट्स आपण खातो किंवा हा मग नंतर थोडक्यात म्हणजे कडबा, थोडासा कडबा हा आपल्या पोटात घालणं नितांत गरजेचं आहे आणि हे तुमच्या शरीरासाठी खूप गरजेचं आहे की ज्याच्यामुळं तुमचं म्हणजे मलनिस्सारण जे आहे हे अगदी व्यवस्थितपणे होतं.
तंतुमय पदार्थ हे सगळे पोटात गेले पाहिजेत. हां. <laughs> हां.
आणि
म्हणजे मग ह्याच्यामध्ये अ, आत्ता जसं तुम्ही सांगितलंत की फळंसुद्धा जी आपल्याला खायची आहेत तर ती जवळपास तीस टक्क्यापर्यंत, वीस ते तीस टक्क्यापर्यंत फळं अ, असावीत.
होय.
पण ती सालं काढून खाण्याची बऱ्याच जणांना सवय असते. आता अर्थात एक आहे की केळ्यासारखा पदार्थ हा साल काढूनच खाल्ला पाहिजे, कलिंगडासारखा. पण त्यातलं काही जण सफरचंदाचं सुद्धा साल काढतात, चिकूचं साल काढतात, तर तेही खाल्लं गेलं पाहिजे.
नाही नाही नाही. चिकू, सफरचंद म्हणजे ज्या ज्याच्या म्हणजे आता समजा आता तुम्हाला संत्री आणि मोसंबी आणि केळाचं काय तुम्ही सालीसहित खा असं कोणच म्हणत नाही.
हं. ते नाही खाऊ शकणार. बरोबर.
पण संत्री आणि मोसंबी, मी संत्री आणि मोसंबी खातो, काय करतो, ज्यूस काढतो आणि मी खातो. त्यातला मेन फायबर हा पार्टच तुम्ही काढून टाकताय.
हां, म्हणजे आतली जी प्रत्येक अ, त्याची जी कळी असते तर त्याची हां, पाकळी आहे तर ती सालासकटच खाल्ली पाहिजे.
हां हां, पाकळी आहे ती. हां, हो, ते ती खाल्लीच पाहिजे ती. ते त्या त्याच्यावरचं नाही तर ते ब सगळ्या बाजूने मी काढतो ते आणि फक्त मग त्यातले फक्त जे बारीक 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 असे हे असतात ते खातो.
हं, हं, हं. तंतू असतात ते.
तर त्यात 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 फायबर नसतंच मग.
त्याचा काही उपयोग नाही होणार.
म्हणजे फायबर जास्तीत जास्त असण्यासाठी म्हणजे जास्तीत जास्त असणारे जे फळं आहेत ते म्हणजे संत्री आणि मोसंबी.
हं, हं. बरोबर.
आणि त्याचबरोबर मग बाकीचे सगळं आता व्हेजिटेबल जे आहेत की नाही, पालेभाजी, हिरव्या पालेभाज्या तर कंपल्सरी खाल्ल्याच पाहिजे. हिरव्या पालेभाज्यामध्ये तुम्हाला विटॅमिनसुद्धा मिळणार तुम्हाला आणि ॲट the same time roughage मिळणार. पण त्यातल्यासुद्धा भाज्यांची गंमत सांगतो तुम्हाला की आता पालक जे आहे, पालक आत पोटात गेले गुळगुळीत होत होते, त्याचा काय फायबर म्हणून काय फारसा उपयोग होत नाही.
हो.
किंवा इवन पो पोकळा आहे ना, तो सेमी फायबर आहे.
हो. हं.
पण सगळ्यात चांगले जर काय फायबरयुक्त जर भाजी असेल तर शेपू आणि मेथी.
अच्छा.
आणि मेथीसुद्धा आपल्याकडं क खायची कशी पद्धत आहे, पानं पानं काढायची आणि खायची नाही, फक्त त्याचं मूळ तुम्ही काढून टाकायचं, त्याच्या देठासहित तुम्ही हे तर फायबर त्यातच आहे ना.
बाकी सगळी वापरायची. बरोबर. पण आत्ता जे अ, सीझन आत्ता सुरू आहे की पाऊस आहे किंवा आता श्रावण महिना थोडेच दिवसात येईल.
मी मी मी
बरेच लोकं काय करतात की या चातुर्मासामध्ये किंवा पावसाच्या दिवसात पालेभाजी खायची नाही असं काही जणांचं प्र- हे असतं. पण आरोग्याच्या दृष्टीने ही खाणं योग्यच आहे.
नाही, आता हे ज्या आपल्या प्रथा ज्या पडल्यात ना त्याच्या मागं काही सायंटिफिक रिझन आहे.
हं.
परत तो काळ जसा होता की नाही, त्याच्यामुळे त्या त्यांना काय म्हणायचं असतं की ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये हे त्यांचं ब्री ब्रीडिंग सीझन आहे. म्हणजे सगळ्या म्हणजे कीटकांचा, प्राण्यांचा, सगळ्यांचा ब्रीडिंग सीझन असतो.
प्राण्यांचं.
त्या ब्रीडिंग सीझनमध्ये मग त्यांची जास्तीत जास्त त्याच्यावरती म्हणजे अंडी असतात, आळ्या असतात.
ओ. हं, हं.
मग त्यामुळं आता आपल्याकडं सगळं धुवून घ्यायची वगैरे सगळी पद्धत आहे, सगळं काय आहे. त्यामुळं कालांतरानं जशा जशा ब म्हणजे बदल होत जातात. आता पूर्वीच्या काळामध्ये आता तुम्हाला सांगतो, आपण मेन्स्ट्रुअल सायकलला सुद्धा मी लहानपणीसुद्धा बघितलं आहे की आम्ही खेडेगावात राहत होतो, तर तिथं त्या मुलीला मा मासिक पाळी आली की त्याला कोपऱ्यात बसवलं जायचं, त्याला म्हणजे त्याला शिवायचं नाही असं म्हणायचं.
हं, हं.
पण आज आहे का तशी परिस्थिती?
नाही.
तर कालाय तस्मै नमा, म्हणजे तुम्ही कालानुरूप त्याच्यामध्ये जे बदल घडवलेले आहेत, त्याचप्रमाणे ह्या व्हेजिटेबल्स जे आहेत, म्हणजे पालेभाज्या आणि भाज्या ह्या खायलाच पाहिजेत. मग तुम्ही भाज्या नाही खायच्या तर खायचं काय मग या चातुर्मासात?
नाही, पण मग ह्या दोन पालेभाज्यांच्या व्यतिरिक्त म्हणजे जसं तुम्ही शेपू आणि मेथी सांगितल्यात, अजून कुठले पदार्थ आहेत की जे आपल्याला फायबर देतात शरीरासाठी?
हां, तुम्हाला सारक त्याला म्हणतो त्याला, तर बीट जे आहे ना, बीट हे बऱ्यापैकी सारक आहे.
हं. अच्छा.
म्हणजे तुम्ही उकडलेल्या बीटाची कोशिंबीर करून खा, ती सुद्धा म्हणजे खूप सारक आहे. म्हणजे हे झालं फायबरचं महत्त्व.
हं.
आता दुसरं म्हणजे माझा आवडता जो सब्जेक्ट आहे तो म्हणजे अंड.
अच्छा.
काही लोक त्याला व्हेजिटेरियन म्हणतात, काही लोक त्याला नॉन व्हेजिटेरियन म्हणतात.
<chuckles> नॉन व्हेजिटेरियन म्हणतात.
पण ज्यांना अंड घेणं शक्य आहे, that is the cheapest available म्हणजे प्रोटीन.
हं.
आता तुम्ही जर काय किमतीमध्ये जर बघितला तर कार्बोहायड्रेट जे आहेत ना, म्हणजे पिष्टमय पदार्थ आहेत, हे सगळ्यात स्वस्त.
बरोबर.
दोन नंबरला तेल आणि ऑइल, आणि सगळ्यात महागडा पदार्थ तो आहे म्हणजे प्रोटीन्स.
हं.
मग प्रोटीन्स महाग आहे, त्यातसुद्धा हे मटन, फिश हे हां हे हे महाग आहे.
ॲनिमल प्रोटीन्स जे आहेत ते जास्त आहेत.
चिकन आणि अंड, अंड is the cheapest, easily available, कुठेही तुम्हाला अवेलेबल आहे. दुसरी गोष्ट म्हणजे it is easily digestible, म्हणजे तुम्हाला पचन क्रियेसाठी अंड म्हणजे खूप खूप सोपं आहे आणि ते चीपेस्ट. मग तुम्ही म्हणजे प ह्याचे प्रोटीन्सचे डबे वगैरे असे देण्यात काही अर्थ नाही, कारण त्या डब्यामध्ये म्हणजे जो काही म्हणजे दोनशे ग्रॅमचा किंवा शंभर ग्रॅमचा जो डबा असतो त्याच्यामध्ये किती जास्तीत जास्त दहा अंड्यांचं प्रोटीन्स असतं, पण त्याची किंमत जवळजवळ त्याच्या दहापट असते.
हं, हं. ओ.
आणि ते दरवेळेस तुम्हाला मिक्स करून घ्या, काय काय इझिली अवेलेबल.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे you can use it in any form. म्हणजे
आणि सगळ्यात महत्त्वाचं की ते फ्रेश खाऊ शकतात.
फ्रेश म्हणजे कुठलेही फॉर्म, त्याला किती पदार्थ करता येतात अंड्यांचे, अगदी पुडिंगपासून ते फ्राईड एग, बॉइल्ड एग, त्यानंतर हे काय म्हणताला ऑमलेट, त्यानंतर बुर्जी, त्यानंतर तुम्ही करी, त्यानंतर तुम्ही फ्राईड राईस, किती गोष्टी.
<laughs> <laughs> तुम्ही एवढे पदार्थ सांगताय की तुमच्याबरोबर एखादा <chuckles> रेसिपीचा कार्यक्रम करावा का काय असं वाटतंय.
नाही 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 मग मला मी तुम्हाला सांगतो ना की आमच्या प्रेग्नंट म्हणजे पेशंट जेवढे आहेत, मी तुम्हाला सांगतो खरोखर म्हणजे we are proud about our tech हे टेक्निक अँटीनेटल केअर, की आमच्या पेशंट्सना ब्लड प्रेशर वाढायचे चान्सेस कमी असतात.
<laughs> हं, हं. ओके.
कारण सुरुवातीपासूनच आम्ही त्यांच्या डोक्यावर मेथीची भाजी एक पेंडी खायला घालतो.
ओ.
सुरुवातीला एक अंड सकाळी, एक अंड दुपारी. ज्या स्थूल स्त्री आहेत त्यांना त्यातलं येलो काढून टाकायला सांगतो आणि व्हाईट फक्त खायला सांगतो. आणि जसजसा म्हणजे कालावधी वाढेल म्हणजे प्रेग्नन्सीचा, तशा तशा दोन अंडी सकाळी, दोन अंडी संध्याकाळी खायला सांगतो.
त्यांना प्री इक्लाम्शिया, ब्लड प्रेशर वाढणे, पायावर सूज येणे हे जे प्रकार आहेत हे बऱ्यापैकी कमी आहेत. आणि at the same time iron आणि कॅल्शियमचे तुम्ही सप्लिमेंट, कारण आम्ही पुस्तकातसुद्धा वाचलेलं होतं की good antenatal care will reduce chances of pre eclampsia, म्हणजे जे ब्लड प्रेशर वाढणे किंवा हे झटके येणे किंवा युरिनमधनं प्रोटीन्स जाणे, हे सगळे जे प्रकार आहेत, प्रेग्नन्सी कॉम्प्लिकेशन्स आहेत, याचं म्हणजे पूर्ण तर तुम्ही काय घालू शकत नाही, कारण काही काही ब स्त्रियांमध्ये जे आहे की ते त्यांच्यामध्ये इतक्या फॅक्टर्स असतात की समजा I V एफच्या प्रेग्नन्सीमध्ये तर त्यांच्यामध्ये कृत्रिमरित्या बरेच स्टेरॉइड्स वगैरे दिले असतात, बरेच ड्रग्स दिले असतात.
हं. हं.
त्या पेशंटमध्ये तुम्हाला प्री इक्लाम्शिया जरा अवॉइड करणं क म्हणजे कठीण जातं, पण तरीसुद्धा त्याचा जो प्रकार आहे तो सिव्हिअरिटी वाईज माइल्ड होऊ शकतो आहे. आणि त्यासाठी खरोखर प्रोटीन्स हे फायबर, पालेभाज्या आणि हे काय आपले आयर्न आणि कॅल्शियमचे सप्लिमेंट्स हे योग्य प्रमाणात जर काय स्त्रियांनी बरोबर घेतलं तर निश्चितपणे म्हणजे त्यांचे जे काय प्रेग्नन्सी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे ॲनिमिया कमी होणार, त्याचबरोबर हे प्री इक्लाम्शिया, इक्लाम्शिया ह्या सगळ्या गोष्टी कमी व्हायला त्याची मदत होते.
हं.
म्हणजे म्हणून मी म्हणत होतो की योग्य आहार जर घेतला म्हणजे तुमच्या सगळ्या आजारांचं मूळ जिथं आहे सध्या ते मूळ आहे ते अयोग्य केलेला आहार आहे.
हं. हं. म्हणजे चौरस आहार घेणं हे पहिल्यापासून हे खूप गरजेचं आहे.
That that is चौरस म्हणजेच ते बॅलन्स डाएट. बॅलन्स म्हणजे आपण जो पिरॅमिड काढला हा तर त्याप्रमाणे या पद्धतीनं ते आहार घेणं फार गरजेचं आहे.
बॅलन्स डाएट जो तुम्ही चार्ट मगाशी दाखवलात तर त्या पद्धतीचा आहार घेणं हे म्हणजे हाच आहार तरुणी ज्या आहेत तर त्यांनी सुद्धा जर का कंटिन्यू ठेवला तर त्यांना पुढे येणारे प्रॉब्लेम्स हे नेहमी कमी होतील.
नाही, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, आहार जे आहे ना, आहाराचं मी तुम्हाला सांगतो ना, आवाका फार मोठा आहे.
हं.
म्हणजे तो आपला म्हणजे आपण काय चाललं आहे आता सध्या स्टेप बाय स्टेप चाललो आहे की म्हणजे आता पहिल्यांदा प्रिन्सिपल काय की त्याचं त्याचे जे काही घटक आहेत याच्याबद्दल आपण बोललो, आणि घटकाच्या नंतर आपण आता जे काय ब- बोलत आहोत म्हणजे त्यातले एसेन्शियल कुठल्या गोष्टी आहेत ह्याच्यावर आता आपण बोललो.
बरोबर. हं.
आता त्याच्या दुसरे घटक तुम्हाला सांगतो, म्हणजे किती कुठल्या वयात किती कॅलरीज घ्यायच्या, की कुठल्या म्हणजे वयात म्हणजे काय काय कुठलं प्रमाण कमी जास्ती करायचं.
हो.
मग आता फक्त नुसतं हे खा, प्रोटीन्स खा, हे खा म्हणून हे तर चालणार नाही. आपल्याला आपल्या सगळे जे प्रेक्षक आहेत यांच्या यांना ॲक्च्युअल काय करायचं आहे हे सांगायचं आहे. जसं तुम्ही दहा टक्के प्रोटीन खा, वीस टक्के प्रोटीन खा असं म्हणून थोडं चालणार आहे. तर त्यामुळे आपण ते हळूहळू हळूहळू एक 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 गोष्ट त्याची करणारच आहे.
आणि मग त्याच्या त्या सब्जेक्टला मी येणारच आहे, पण तत्पूर्वी म्हणजे आपण आणखी काहीतरी वेगळा त्याच्यावर.
नाही नाही मला हेच म्हणायचं आहे की आत्ता जे तुम्ही म्हणालात की त्या त्या टप्प्यानुसार एक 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 आपण हा विषय घेत जायचा आहे, तर मला असं वाटतंय की पुढच्या आठवड्यामध्ये याच टप्प्याचा जो पुढचा भाग आहे तर त्या भागाकडे आपण जाऊया. कारण आहार हा विषयच एवढा मोठा आहे, याचा आवाकाच एवढा मोठा आहे की प्रत्येक वेळेला केवळ काही वेळामध्ये आहार तुम्ही एवढा घेतलात की तुमची तब्येत बरी झाली असं आपल्याला सांगता येणार नाही आहे. तर त्या त्या प्रकृतीनुसार, त्या त्या वयोमानानुसार प्रत्येकाचा आहार कसा असावा, काय असावं, त्यांनी समजा त्यांना जर का काही प्रॉब्लेम येत असेल तर त्यावेळेला त्यांनी त्यांच्या डाएटमध्ये काय बदल केला गेला पाहिजे, या सगळ्या गोष्टीही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आणि विशेषतः स्त्रियांच्यासाठी आणि ज्या होणाऱ्या माता आहेत तर त्यांच्यासाठी आहार हा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच या आहाराविषयीची अजूनही जी सांगोपांग चर्चा आहे तर ती चर्चा आपण पुढच्या शनिवारी करणार आहोत. डॉक्टर, तोपर्यंत नमस्ते.
नमस्कार.